शक्तीपीठ आम्ही होऊन देणारच नाही, झालाच नाही पाहिजे. आमचा विरोध आहे शक्तीपीठ रस्त्याला.
सरकारला विनंती आहे, आमच्यातला नक्षलवाद जागा करू नका. आमच्या जमिनी चाललेत, माझा घसा बसलाय, पण मी सांगतो या शेतकऱ्याच्या वतीनं लाखो नक्षलवादी तयार होतील.
नमस्कार. शक्तीपीठ महामार्गाला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विरोध होतोय. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय. या बारा जिल्ह्यातील समस्त शेतकऱ्यांचा, बाधित शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे आणि या संबंधात गेल्या तेरा महिन्यापूर्वी या सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या हरकती सरकार दरबारी केलेल्या होत्या, परंतु त्या हरकतींवर आज तागायत सुनावणी झालेली नव्हती. परंतु आता या सुनावणीचे पत्र या सर्व शेतकऱ्यांना जात आहेत. त्या निमित्तानं काही ठिकाणी या शक्तीपीठ महामार्गाची मोजणीसाठी अधिकारी शेतांमध्ये येत आहेत आणि त्याला विरोध म्हणून समस्त शेतकरी आपापल्या हरकती घेऊन या आता मिरजमधील प्रांताधिकारी समोर जमलेले आहेत. आपल्या बरोबर आता मत करणारे जे काही शेतकरी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेऊया. नक्की आता तुम्हाला नोटीस आलेली आहेत, काय नोटीस आहेत आणि तुमची प्रतिक्रिया काय राहणार आहे?
तर बघा, शक्तीपीठ आमचा विरोध आहे, कुणाची मागणी नाही, कुणाचं काय नसताना तुम्ही शक्ती शक्तीपीठ करायची गरजच काय? त्याला पॅरलेल रस्ता आहे, नागपूर गोवा हा रस्ता असताना आणि समृद्धी महामार्ग असताना शक्तीपीठाची गरजच नाही. आणि आमचं मत असं आहे, आमच्या शेती तुम्ही शेतीतनं हा रस्ता काढलाय, तुम्ही शेती काय करणार आहे? आम्हाला सगळं भिकल लागायची वेळ येणार आहे आमची.
आता ज्या नोटिसा तुम्हाला आलेल्या आहेत, कसल्या नोटीस आहेत?
हा, शक्तीपीठ आम्ही होऊन देणारच नाही, झालाच नाही पाहिजे.
आणि
आमचा विरोध आहे शक्तीपीठ रस्त्याला.
आपल्या बरोबर मतकुणकीचे काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मतकुणकी काय प्रतिक्रिया राहणार?
अ, आम्हाला आता आता शासनानं आम्हाला नोटीस दिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आम्ही आज निवेदन द्यायला आलोय.
आता नोटिसा कधी आल्या?
आमच्या सगळ्यांची मागणी ही आहे की आमची जमीन सुपीक आहे, आता आमचा द्राक्ष बागेचा पट्टा आहे, तर या द्राक्ष बागेतनं तुमचा शक्तीपीठ न्यायची गरज नाही. कोणाची सुद्धा मागणी नसताना काही तर कंत्राटदारांना पोचण्यासाठी सरकार जे करतंय त्याला आम्हा सर्व- सर्वांचा विरोध आहे आणि आम्ही कदापि हे होऊन देणार नाही. आता हे आम्ही या नोटीसीतून असं मांडायला आलो की आम्हाला गरज नाही, कोणाची मागणी नसताना शक्तीपीठ करू नका, असं आम्ही आज प्रांत साहेबांना सांगायला आलोय.
मतकुणकी मधील अशी किती एकर शेती आहे जी बाधित होते यामध्ये?
आता साधारणपणे एक शंभर सव्वाशे एकर जमीन आता आमची या शक्तीपीठमध्ये चालल्या, तर काही गरज नसताना चालली ही आणि सगळे सुपीक आहे द्राक्ष बाग आहे. एका एकरी जर ह्या वर्षीचं उत्पन्न काढलं साधारण आम्हाला तीन ते चार लाख रुपये फायदा झाला औंधा. एका वर्षाला जर एवढा फायदा होत असेल तर आम्हाला तुम्ही देऊन काय सात लाख दहा लाख देणार आहे, आम्हाला काही सुद्धा गरज नाही. जरी कोट दोन कोट जरी दिलं तरी आम्हाला जमीन काही द्यायची नाही आमची.
आता जी नोटीस आलेली आहे त्यामध्ये काय उल्लेख केलेला आहे?
त्यामध्ये आम्ही आम्हाला वर्तमानपत्रात प्रसिद्ध केली होती हे तुमची अधिसूचना, तर त्यात आम्हाला आम्ही हरकत घ्यायला आम्हाला वेळ दिला होता. आम्ही साधारण मार्च ते जून मध्ये मागल्या हरकती सादर केल्या होत्या प्रांत साहेबांकडे आणि त्याचा आम्हाला आज सुनावणीसाठी बोलवलं की बाबा तुमची काय हरकत आहे का या रस्त्यासाठी, तर आमची हरकत आहे म्हणून आम्ही आज त्यांना कळवले.
आपल्या बरोबर या नेते आहेत प्रभाकर तोडकर, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की त्यांची प्रतिक्रिया काय राहणार आहे?
सर, प्रथमतः आपल्या मीडियाचा मी आभार मानतो, कारण शेतकऱ्याच्या व्यथा कथा तुम्ही या शासनापुढे नेण्याचा प्रयत्न करतात. हा शक्तीपीठ महामार्ग कोणाची मागणी नसताना या ठिकाणी शासन या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून या देशाचा पर्यायानं महाराष्ट्राचा राज्याचा विकास करू पाहत आहे. खरं तर बळीराजा सरकार बळीराजा सरकार म्हणून हे सरकार निवडून आले, पण बळीलाच जमिनीत घालून बळीच्या डोक्यावर पाय ठेवून या बळीला नेस्तनाबूत करून या ठिकाणी शक्तीपीठाचा घाट घातलेला आहे. सदर शेती आमची बागायत शेती आहे, उपसा सिंचन जे सिंचन योजना झालेले आहेत, या सिंचनाखाली आलेली शेती आहे. द्राक्ष असू दे, ऊस असू दे, अतिशय नगदी पीक आहे. ही जर पिकं गेली जर आमचे नक्की आमचा शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आमची सरकारला एकच विनंती आहे, सरकार व आमच्या जमिनी वाचवा, आमच्या चौथी पिढी उद्ध्वस्त करू नका, अशी कळकळीची विनंती या ठिकाणी मी शेतकऱ्यांच्या वतीने करतोय. जर या ठिकाणी मोजणीला कोण अधिकारी आला नक्की त्याला आम्ही फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी आम्ही भगतसिंग हो, राजगुरू हो, नक्षलवादी हो, सरकारला विनंती आहे आमच्यातला नक्षलवाद जागा करू नका. आमच्या जमिनी चाललेत, माझा घसा बसलाय, पण मी सांगतो या शेतकऱ्याच्या वतीनं लाखो नक्षलवादी तयार होतील जर आमच्या तुम्ही जबरदस्ती जमिनी घेतल्या तर. या ठिकाणी हा शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. सरकारला विनंती आहे शक्तीपीठ कुठल्या परिस्थितीत रद्द करून आमचा शेतकरी वाचवा, एवढी कळकळीची विनंती एक बाधित शेतकरी मी करतोय.
आपल्या बरोबर या समस्त शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे किसान सभेचे राज्याचे अध्यक्ष आहेत कॉम्रेड उमेश देशमुख.
वीस एप्रिल पासून शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये गेल्या वर्षी ज्या हरकती घेतलेल्या होत्या त्या हरकतीवर प्रांत साहेबांनी सुनावणी ठेवलेली आहे. आज तासगाव तालुक्यातील मतकुणकी आणि मिरज तालुक्यातील कर्नाळमधील बाधित शेतकरी जे आहेत त्या बाधित शेतकऱ्यांना सुनावणीसाठी बोलवलेलं आहे. आम्ही हरकत घेतानाच हा शक्तीपीठ महामार्ग का रद्द झाला पाहिजे याची कारणं आम्ही दिलेली होती. त्याचबरोबर आज सुनावणीमध्ये सुद्धा आम्ही शेतकऱ्यांचं म्हणणं जे आहे ते म्हणणं प्रांत साहेबांच्या समोर मांडलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की आज या मिरज तालुक्यामधून जे ज्या भागामधून हा महामार्ग जातोय त्यातला बराचसाच भाग हा पूरबाधित आहे. कृष्णा आणि वारणा नदीच्या काठी ही सगळी गावं वसलेली आहेत. भविष्यकाळामध्ये महापूरजन्य परिस्थिती जर झाली तर या शक्तीपीठ महामार्गाच्या भरावामुळे या भागामध्ये पाणी साचून राहणार आहे. त्याचबरोबर आज कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अलमट्टी धरणाची उंची जर वाढली तर आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठण्याची शक्यता आहे. म्हणून आमचा हा शक्तीपीठ महामार्गाला विरोध या भागातल्या लोकांचा आहे. मग
गेल्या तेरा महिन्यांपासून तुम्ही याबाबत हरकती दिलेल्या आहेत. इतक्यात एक वर्ष आणि एक महिना उलटूनही हे प्रशासन जागं होत नाही. आता शेवटच्या टप्प्यावर तुम्हाला त्यांनी सुनावणीसाठी बोलावलेलं आहे, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
खरं तर प्रांत साहेबांना आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं, आमचा शक्तीपीठ महामार्गालाच विरोध आहे, तुम्ही सुनावणी घेण्याचं काहीच कारण नव्हतं. सुनावणी न घेता शेतकऱ्यांचं म्हणणं तुम्ही जर सांगितलं असतं शासनाला तर आम्हाला आनंद वाटला असता, पण आपल्यातलेच काही जण प्रांत साहेबांना सांगून या सुनावणीचा घाट घातलेला आहे. खरं तर ती एकदम चुकीची भूमिका आहे. अशा पद्धतीनं ज्या शक्तीपीठ महामार्गाला आपला विरोधच आहे त्या शक्तीपीठ महामार्गाबद्दल सुनावण्याचा फारसं लावण्यात काहीच अर्थ नव्हतं. फुकट शेतकऱ्यांना या ठिकाणी येणं जाणं आणि एक दिवसाचं काम चुकवणं अशा प्रकारचा भार हा शेतकऱ्यांच्यावर पडलेला आहे. मी खरं तर प्रांत साहेबांचा निषेध करतो की त्यांनी या सुनावणीसाठी बोलवून या शेतकऱ्यांच्यावर अन्यायच केलेला आहे. या शेतकऱ्यांची जी गेल्या तेरा महिन्यापासूनची जी भूमिका आहे तीच भूमिका त्यांनी सरकारला सांगायला पाहिजे होती आणि सरकारच्या बाजूने त्यांनी राहायला पाहिजे होतं. आम्ही पहिल्याच दिवशी प्रांत साहेबांना हेही सांगितलेलं आहे, भूसंपादन अधिकारी म्हणून आपल्याला अधिकार आहेत सुनावणी घेण्याचा, पण भविष्य काळामध्ये सुनावणी जे घेत घेतल्यानंतर त्या जर फेटाळल्या गेल्या, एकतर्फी फेटाळल्या गेल्या तर प्रांत म्हणून आम्ही आपल्या दारामध्ये बेमुदत आंदोलन करणार आहोत हे आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलेलं आहे.
आपल्याबरोबर आणखी काही बाधित शेतकरी आहेत. मामा, तुमचं गाव कुठलं आणि किती जमीन तुमची जाते?
माझं गाव करणार, माझे सव्वा एकर जमीन जाते, मला भूमिहीन होतोय आणि आमचं गाव हे पूरपट्ट्यात आहे आणि आम्ही बागायत क्षेत्र हे ठिबक वगैरे हे सगळे केलेलं आहे. इथून तिथून बारा किलोमीटरचा जो भाग आहे आमच्या याच्यातला पूरपट्ट्यातला भाग आहे. आमची गावाच्या गावं उठाय उठणार आहेत या शक्तीपीठ महामार्ग. आणि शक्तीपीठ महामार्गाचा काही उपयोग आहे. रत्नागिरी नागपूर हवे आता आहे तो पाच दहा वीस किलोमीटरच्या अंतरावर जो आहे, तरी हा सरकारनं स्वतःच्या स्वार्थासाठी कमिशन मिळवण्यासाठी हा शक्तीपीठ मार्ग अं, शक्तीला आमच्यावर करायला लागलेले आहेत. तर आम्ही कदापि ही सहन करणार नाही. आमचं काही आम्हाला बलिदान द्यायला लागलं तरी चालेल, कारण पुढे जगून सुद्धा त्याचा काय फायदा नाही. आमच्या एकदा जमीन गेली की आम्ही संपलो, आमच्यात दुसरं कोण मिळवतं नाही.
आणखी काही आपल्या बरोबर शेतकरी आहेत, बाधित शेतकरी. मामा, कुठलं गाव, किती जमीन आहे?
मत मतकोणकी माझी एक एकर जाते, बाकीचे तीनशे सागट नंबर मधली भावांची सगळी जाते.
मग तुमचा इशारा सरकारला काय राहील?
आमचा इशारा सगळा द्राक्ष पट्टा आहे, त्यामुळं आम्हाला द्यायचीच नाही जमीन. जास्त पैसा दिला तरी बी नाही आणि कमी दिला तरी बी नाही.
नक्कीच या निमित्तानं संबंध जे शेतकरी आपण पाहू शकताय, या शेकडो शेतकरी आज या प्रांत अधिकारी कार्यालयावर आपल्या आपल्या हरकती घेऊन आलेले आहेत आणि या निमित्तानं सरकारनं हा शक्तीपीठ महामार्ग हा जो प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे तो ताबडतोब मागे घ्यावा अशी मागणी गेल्या तेरा महिन्यांपासून हे शेतकरी करतायत, तरी सुद्धा या शासनाचे डोळे उघडत नाहीयेत. सबंध शेतकऱ्यांचा, बारा जिल्ह्यातील सबंध शेतकऱ्यांचा, लाखो शेतकऱ्यांचा विरोध या शक्तीपीठ महामार्गासाठी राहिलेला आहे आणि या निमित्तानं सरकारनं आम्हाला शेतीहीन करू नये अशी मागणी या निमित्तानं, भूमिहीन करू नये अशी मागणी करण्यात आलेली आहे. शिवाय बळीराजा हा जो सबंध जगाचं पोट भरणारा बळीराजा आहे त्याचा बळी या निमित्तानं हे शासन देत आहे, अशा तऱ्हेची प्रतिक्रिया या निमित्तानं सबंध शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.